जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे एकोणऐंशी क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले, जगी थोरला देव तो चोरलासे, सद्गुरु वीण तो सर्वथाही न दिसे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकाच्या पहिल्या चरणामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, हे स्वर्ग, मृत्यू, पाताळ म्हणजे तिन्ही लोक ज्या ईश्वरामुळे हे त्रैलोक्य निर्माण झालं आहे, तो ईश्वर कसा आहे, तो परमेश्वर कसा आहे, तो देव कसा आहे, याची कोणीही विचारपूस करत नाही किंवा कोणीही त्याचा शोध घेत नाही की हा ईश्वर कसा आहे. एवढं स्वर्ग, मृत्यू, पाताळ यामध्ये असणारे विविध जीव, सूक्ष्म जीवपासून तर अतिप्रचंड जीवापर्यंत ज्यांनी निर्माण केले तो परमेश्वर कसा असेल, याचा शोध कोणी घेत नाही, कोणी किंवा कोणीही त्याची विचारपूस सुद्धा करत नाही की हा देव कुठे आहे, त्याचं अस्तित्व कुठे आहे, तो कसा दिसत असेल, याचा विचार कोणीही करत नाही आणि त्याचा शोध घेण्याची कोणी पण म्हणजे काळजी करत नाही. कसाही असू दे, आम्हाला काय करायचंय, आम्ही तर जगत आहोत. तर असा हा परमेश्वर जो आहे तो गुप्त स्वरूपात आहे. सूक्ष्म स्वरूपात असल्यामुळे तो आपल्याला दिसत नाही, गुप्त आहे. जगी थोरला देव तो चोरला असे. हा जो देव आहे, हा जो परमेश्वर आहे, हा कसा आहे? डोळ्यांनी दिसत नाही परंतु आहे. तो आहे म्हणून हे जग आहे. तो अतिशय सूक्ष्म आहे, गुप्त आहे आणि त्याचा शोध घ्यायचा कोणीही, त्याचा शोध घेण्याचा कोणीही विचार सुद्धा करत नाही. म्हणून ते म्हणतात, तर हा जो परमेश्वर तुम्हाला जर पाहायचा असेल किंवा तुम्हाला जर परमेश्वर शोधायचा असेल की ज्यांनी ही सृष्टी निर्माण केली, तो जर तुम्हाला शोधायचा असेल तर त्याकरता सद्गुरू विण तो दिसत नाही, तो सर्वथाही न दिसेल. जर सद्गुरूची कृपा तुमच्यावर असली तर तो परमेश्वर शोधण्यास तुम्हाला सोपं पडेल, परंतु त्याकरता सद्गुरूची सद्गुरूचा सहवास असणं गरजेचं आहे. ज्याला सद्गुरूचा सहवास लाभतो तो परमेश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी त्याला कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होत नाही. <coughs> मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, <coughs> कवी वाल्मिकी सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा.